रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर. रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचं कागदपत्र मानलं जातं, कारण रेशन कार्डवरती दर महिन्याला खूप कमी पैश पैशात धान्य तर मिळतंच, परंतु बऱ्याच योजनासुद्धा मिळतात. परंतु हेच धान्य दर महिन्याला कमी किमतीत मिळवणाऱ्या काही वस्तू आणि रेशन मिळवण्यासाठी प्रत्येक रेशन कार्ड धारकाला दुकानात हेलपाटे घालावे लागतात आणि हाच तुमचा त्रास ताप कमी करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्या निर्णयामुळे तुम्हाला घर बसल्या तुमचे रेशन मिळणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कर गोष्टी करणे महत्त्वाचे आहे, गरजेचे आहे, ज्यामुळे तुम्हाला दर महिन्याला दुकानात जाण्याचा ताप हा वाचणार आहे. परंतु तुम्हाला सरकारकडून एक्झॅक्ट किती धान्य येत आहे हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे, तेही घर बसल्या. ते कसे हा सांगणारा हा special video. So video skip न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
सभी को ये लाभ दिए जाएंगे।
त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा अशाच महत्त्वपूर्ण अपडेटचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील.
इसलिए अगर आपके पास कोई सा भी राशन कार्ड है और अगर आप भी एक गरीब परिवार से आते हैं तो आपके लिए इन सभी लाभ सहित योजनाओं को जानना बहुत ही जरूरी हो जाता है, क्योंकि दोस्तों यकीन मानिए इन सभी नए लाभ से आपके घर के लगभग पूरे खर्चे निकल सकते हैं।
तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर रेशन कार्डबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे.
दोस्तों।
आता तुम्हाला फक्त एका मेसेजद्वारे कळणार आहे की रेशन दुकानावरती धान्य आलंय की नाही. ज्यावेळेस तुमच्या रेशन दुकानावर रेशन येईल तेव्हा लगेचच तुम्हाला मेसेज हा येणार आहे. तुमच्या रेशन दुकानावरती तुमच्या नावावरती किती धान्य आलं आहे याचा सुद्धा तुम्हाला मेसेज हा येणार आहे. त्यामुळे आता तुमचा सारखा दुकानावर जाऊन धान्य आले किंवा नाही, रेशन आले किंवा नाही याची चौकशी करणे याचा त्रास तर वाचणार आहे, हे सर्व बंद होणार आहे. जेव्हा अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून अन्नाचे वितरण होईल तेव्हा लगेच तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज येणार आहे. म्हणजे जेव्हा अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून तुमच्या धान्याचे वितरण होईल तेव्हा लगेचच तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज तुम्हाला येणार आहे. कारण आता बऱ्याच जणांना बऱ्याच अशा योजना आहेत ज्यांचे मेसेज हे व्हॉट्सअपद्वारे येत आहेत, परंतु सरकारने प्रत्येकाकडेच व्हॉट्सअप आहे असं नाही आणि या योजनेत या रेशनमध्ये पारदर्शकता राहावी यासाठी टेक्स्ट मेसेज सरकारकडून येणार आहे, अन्न व नागरी विभागाकडून येणार आहे. त्यामुळे तुमचे रेशन कलेक्ट करण्याचे काम आता सोपे होणार आहे. परंतु या सर्वासाठी तुम्हाला तीन महत्त्वाची कामे करून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे.
आणि ही कामे कोणती असणार आहेत पाहूयात. त्यातील पहिले काम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड यांची नोंद तुम्हाला करावी लागणार आहे. म्हणजे तुम्हाला रेशन दुकानात जाऊन Aadhaar card mobile number link करावा लागणार आहे. आता हे करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे मोजावे लागणार नाहीत. हे महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच सरकारी कामासाठी पैसे घेतले जातात, परंतु यासाठी सरकारने अन्न व नागरी पुरवठा विभागाने स्पष्टपणे सांगितले आहे की यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे हे मोजावे लागणार नाहीत. हे शासनाकडून पूर्णपणे मोफत करण्यात आलेले आहे. प्रत्येक रेशन दुकानदाराला तसे नोटीससुद्धा पाठवण्यात आलेले आहे की मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा जी फी आहे किंवा कोणत्याही प्रकारचे पैसे आहेत ते आकारले जाणार नाहीत असे सांगण्यात आलेले आहे. हे महत्त्वाची पहिली गोष्ट तुम्हाला करावी लागणार आहे, कारण तुम्हाला जर मोबाईलवर मेसेज यायचा असेल तर तुम्हाला माहीत आहे आता डिजिटल इंडियानुसार डायरेक्ट डी बी टी मार्फत सर्व योजनांचे पैसेसुद्धा सोडले जात आहेत. तसंच अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सुद्धा करण्यात आलेलं आहे. जेव्हा त्यांचे रेशन अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन जेव्हा तुम्हाला सोडलं जाईल तेव्हा लगेचच तुमच्या मोबाईलवर जर तुम्हाला मेसेज यायला हवा असेल, तुम्हाला रेशन दुकानात हेलपाटे घालायचे नसतील तर तुम्हाला रेशन दुकानात जाऊन मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक करणे हे गरजेचे आहे. ही पहिली गोष्ट करणे गरजेचे आहे. त्यानंतर महत्त्वाचं आणि दुसरं आहे ते म्हणजे अपडेट, ते म्हणजे तुम्हाला रेशन कार्डवर कोणत्या मृत व्यक्तीचे नाव जर असेल, तुमच्या रेशन कार्डवर कोणत्या मृत व्यक्तीचे नाव जर असेल तर तुम्ही ते कट करून म्हणजे काढून टाकणे हे महत्त्वाचे आहे. ज्या रेशन कार्डवर मृत व्यक्तीचं नाव असेल त्या रेशन कार्डचे जरी मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक असेल तरीसुद्धा त्यांना धान्य येणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा मेसेज हा येणार नाही. कारण अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जवळजवळ एक महिना झालं ही चौकशी सुरू आहे आणि बरेच रेशन कार्डसुद्धा यामार्फत बंदसुद्धा करण्यात आलेले आहेत किंवा त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही या मृत व्यक्तीची नावे यातून कट करून टाका. म्हणजे मृत व्यक्तीचं नाव जर रेशन कार्डवर असेल तर तुम्हाला त्या रेशन कार्डवरती कोणत्याही प्रकारचे रेशन तर मिळणारच नाही, परंतु सरकारच्या कोणत्याच योजनेचा लाभसुद्धा घेता येणार नाही. मग तुमचं मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक असेल तरीसुद्धा. ही सर्वात महत्त्वाची दुसरी अपडेट रेशन कार्डबद्दलची.
त्यानंतर तिसरे अपडेट आहे ते म्हणजे तुमचे एकच फॅमिली आहे आणि तुम्ही दोन जिल्ह्यामध्ये रेशनचा लाभ घेत असाल तर तुम्हा जरा थांबा, कारण सरकारकडून अशा बोगस रेशन कार्ड धारकांची खूप कसून ऑनलाईन पद्धतीने चौकशी केली जात आहे. तुम्हाला माहीत आहे आता ऑनलाईन पद्धतीने सर्व गोष्टी या समजत आहेत आणि सरकारने म्हणजेच सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सुद्धा ही चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. सरकारचा यामागचा एकच हेतू आहे की यामध्ये सुद्धा पारदर्शकता असली पाहिजे, कारण आता बरेच असे होत आहे की रेशनवरून अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन सोडलं जात आहे, परंतु व्यक्तींपर्यंत त्या रेशन धार कार्ड धारकांपर्यंत रेशन पोचतच नाही. मग ते हेलपाटे घालून घालून थकतात आणि शेवटी रेशन नको म्हणून घरातच बसतात. अशा व्यवहारामुळे अशा व्यवहारात पारदर्शकता यावी म्हणून सरकारने हे तीन नियम महत्त्वाचे लावले आहेत आणि या तीन नियमामुळे बरेच रेशन कार्ड हे बंद होणार आहे, कारण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये असे बोगस रेशन कार्ड चालवत आहेत आणि या बोक्स बोगस रेशन कार्ड धारकांमुळे जे रेशन कार्डसाठी पात्र आहेत लाभार्थी, त्या रेशन कार्ड लाभार्थ्यांना रेशन तर मिळतच नाही, परंतु सरकारच्या अनेक योजनांचा लाभसुद्धा मिळत नाही आणि त्यामुळेच यात पारदर्शकता राहावी म्हणून सरकारने हे महत्त्वपूर्ण तीन अपडेट हे आणले आहेत. तुम्हाला शेवटचा अपडेट समजला असेल की तुमच्याकडे तुम्ही जर बोगस पद्धतीने रेशन घेत असाल, तुमचं एक रेशन कार्ड आहे तरीही तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात दोन्ही जिल्ह्यामध्ये जर रेशन घेत असाल तर जरा थांबा, ते घेऊ नका. तुमचे रेशन हे कायमस्वरूपी सरकार बंदही करू शकतं, कारण सरकारची चौकशी कसून चालू आहे आणि त्यामुळे जर तुम्ही असे काही उद्योग करत असाल तर ते जागीच थांबवा. सो हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, कारण जर तुम्हाला घर बसल्या तुमचं जर रेशन कधी येणार आहे किंवा किती येणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.